Maharashtra भाजपाने प्रकाश आंबेडकरांवर टीका केलेली आहे. यावेळेस औरंग्याच्या थडग्यावर झुकणाऱ्यांना लाज वाटली पाहिजे असं म्हणत महाराष्ट्र भाजपा उपाध्यक्ष मधू चव्हाण यांनी प्रकाश आंबेडकरांवर टीका केली आहे. औरंग्याच्या थडग्यासमोर झुकणाऱ्यांना लाज वाटली पाहिजे, घटनाकारांच्या घरामध्ये काजवा जन्मला असं म्हणत महाराष्ट्र भाजपा उपाध्यक्ष मधू चव्हाण यांची प्रकाश आंबेडकरांवर टीका.
मला लाज वाटते ज्या औरंगजेबाने आमच्या संभाजी महाराजांना बकऱ्यांसारखा सोलला चाळीस दिवस, डोळे काढले, नख काढली, जीभ कापली, पाय तोडले आणि शेवटी बकऱ्याला सुद्धा खाटी कापत नसेल असे तुकडे तुकडे करून इंद्रायणी आणि मऊ गावामध्ये नेऊन त्या ठिकाणी टाकले आणि तिथल्या गावातल्या धोबीने मग त्याचा आणून एक त्याच्या समान नव्हता. त्यांच्याबरोबर युती करता तुम्ही बाळासाहेबांचे सुपुत्र, तुम्ही त्यांना मतं मागता.